नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर आज एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण चार मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. चारही गाय एका व्हिडिओमध्ये. समोरच्या व्हिडिओमधला जोडा ही काळी काळी बांडी गाय दुसऱ्या झोपीची, मागच्या झोपायला 24 लिटर पिळली. इकडची व्हाईट ब्युटी मागच्या झोपायला 22 लिटर पिळली. आता दोन्ही गायांच्या अर्धाल्या कुण्या, एकदम टपचा जोडा, एकदम टॉपचा जोडा वडा, एकदम टॉपचे बच्चे दोन्ही पण. गायचं नाद खोळा वस्तू, एकदम टॉपच्या गाय दोन्ही. या मोठ्या मापाच्या गायांची बोजी बघा. येईल 5-6 दिवस बाकी व येईल 8, 10, 10-12 दिवस बाकी. आणि टपच्या गाय दुसरं दुसरं झोपाच्या कालोडी या मापाच्या गाय दोन्ही पण. एक 24 पेल, एक 22 पेल, एक 24 पेल व एक 22 पेल. आणि टपच्या गाय एकदम टपच्या गाय. राहू दे उभ्या गाय, एकदम टपच्या गाय. गाईचं बोजा पा. येईल 4 दिवस, 2-4 दिवस बाकी. आणि टॉपची गाय, सडपान एक नंबर. दुई गाय सडपान एक नंबर. उभे राहू दे. आणि टॉपच्या गाय मोठ्या मापाच्या, दुई गाय एकदम टॉपच्या, दोन्ही गाय एकदम टॉपचे, एक नंबरचा जोड. ही व्हाईट ब्युटी, काळी भांडी ब्युटी टॉपची एकदम. मोकळ्या पाना पाच सडपान एक नंबर. दोन्ही गाय सडपान एक नंबर. घ्या थोडं थोडं पुढे घ्या. एकदम मोठ्या मापाच्या गाय दोन्ही पण, दोन्ही गाय एकदम मोठ्या मापाच्या. ही 24 पेल, व्हाईट ब्युटी 22 पेल. सडपान एक नंबर दोन्ही गाय, जाती गोतील एक नंबर दोन्ही गाय. बोजे बघा यांची कच्ची अजून होती, 2-4 दिवस राहिली. एक नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, ह्यो 2 नंबरचा जोडा. हे एकदम पोपऱ्या मापाच्या कालोडी पहिलं रू. दोन्ही कालोडी दाताला चार चार दात, दोन्ही कालोडी दाताला चार चार दात. 10, 8-8 दिवस बाकी, 8-8 दिवस बाकी. एकदम मोठ्या मापाच्या कालोडी. पहिलं दूध क्षमता 18 ते 19 लिटर चालतील. पहिलं कालोडी, पहिलं दूध क्षमता 18 ते 19. एकदम मोठ्या मापाच्या कालोडी, कोटे कंडिशन आणि टपचे बच्चे आणि टॉपचे बच्चे. दोन्ही कालोडी एकदम मोठ्या मापाच्या, दोन्ही कालोडी एकदम मोठ्या मापाच्या. भाद्यावानी का भाद्या गावानी कालोडी दोन्ही पण. आणि टपचे राहू दे उभे, अरे उभे राहू दे. मोठ्या मापाच्या कालोडी. व्हाईट ब्युटी चार दात, चार पटीचे एक नंबर. होय काळे वासरू, बांडा वासरू, चार दात. दोन्ही काल 8-8 दिवस बाकी, दोन्ही कालोडीला 8-8 दिवस बाकी. या मोठ्या मापाच्या कालोडी, भाद्या गायवानी कालोडी दोन्ही पण. आणि टपच्या एकदम टपच्या. 2 नंबरचा जोड. हे पहा, हे ऑर्डर क्वालिटी एकच नंबर. चारच जात वासरू, गत चारच जात वासरू आणि टपचं वासरू एकदम मोठ्या भाद्या गावानी कारलो. सडपान एक नंबर, सडपान एक नंबर. एकदम मोठ्या मापाची कालोडी, एकदम मोठ्या मापाची कालोडी. दोन्ही कालोडी एकदम टपच्या. हे चार दात वासरू, एकदम बिग साईजचे वासरे दोन्ही पण, एकदम बिग साईजचे वासरू दोन्ही पण. भाद्या गाय आणि कालोडी दोन्ही मोठ्या मापाच्या. हो, या दुसऱ्या दुसऱ्या झोपाच्या. एक 24 पेल, एक 22 पेल. हे पाच शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एक नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 8 गाय आहे. ह्यो एक नंबरचा व्हिडिओ. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असल्यास त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.